नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात थंडी अद्यापही कमीच आहे. किमान तापमानात झालेल्या वाढीचा परिणाम थंडीवर दिसून येतोय. या परिस्थितीचा राज्यातील रब्बी पिकांवरही परिणाम होत असल्याचं शेतकरी सांगतायत. तर राज्यातील तापमानात आणखी काही दिवस चढउतार राहतील असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. जानेवारी महिन्यात थंडीचं प्रमाण कमीच राहिलंय. राज्यातील बहुतांश भागात गुलाबी थंडी जाणवली नाही. उत्तर भारतातून थंड वाऱ्यांचे कमी झालेले प्रवाह आणि राज्यातील ढगाळ वातावरणाचा परिणाम थंडीवर दिसून आला. मागील काही दिवसांपासून राज्यातील किमान तापमान 10 अंशाच्याही पुढे गेलं आहे. त्यामुळे थंडी कमी असून दुपारी उन्हाचा चटका जाणवतोय. उत्तर भारतातही थंडीचा कडाका कमी जास्त होतोय. आज पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि उत्तर प्रदेशच्या काही भागात थंडी वाढली होती, तर धुक्याची चादरही अनेक भागात पाहायला मिळाली. आज राजस्थानातील फतेहपूर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी 0.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. दक्षिण भारतातील ईशान्य मोसमी वाऱ्यांचा म्हणजेच ईशान्य मान्सूनचा हंगाम समाप्त होतोय. तर उत्तरेकडील वाऱ्यांच्या प्रभावामुळे ईशान्य अरबी समुद्रापासून दक्षिण राजस्थानपर्यंतच्या हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. या सर्व परिस्थितीचा हवामानावर परिणाम होतोय. उत्तर भारतातून थंड वाऱ्यांचे प्रवाह खंडित झाल्याने आणि हवामान ढगाळ असल्यामुळं राज्यात थंडी कमी झाली आहे. राज्यातील बहुतांशी भागात किमान तापमानात वाढ झाली आहे. आज निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 12 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली आहे. तर राज्यातील तापमानात चढ उतार कायम राहतील असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.